ते आजच्या सुनावणीच्या याच्यामध्ये पोलिसांचा जो रोल आहे पोलिसांचा जो रोल आहे त्याच्या संदर्भातली चर्चा झाली त्याच्यामध्ये सव्वीस अकरा मुंबईमधला जो <laughs> अटॅक झाला त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन होती परंतु कन्सर्न पोलीस स्टेशन म्हणजे येलो गेट पोलीस स्टेशन असेल कुलाबा पोलीस स्टेशन असेल मंत्रालयाचं पोलीस स्टेशन असेल यांना ती इन्फॉर्मेशन गेलीच नाही आणि यांना ती इन्फॉर्मेशन गेली नाही त्यामुळे एप्रिहेंड करता आलं नाही अशी परिस्थिती आहे भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये सुद्धा रेव्हेन्यू डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंटने एक तारखेला काहीतरी होईल घटना होईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं आणि तरीही ॲक्शन झाली की न झाली याच्या संदर्भातली असणारी माहिती कमिशन पुढे अजून आलेली नाही ती कमिशनने माहिती कलेक्ट करावी अशी साक्षी माझी असताना त्या ठिकाणी झालेली आहे आणि हग हे जे पुण्याचे रुरल एस पी होते आणि आता इंटरपोलला आहेत त्यांना पुन्हा साक्षीला बोलवावं असं त्या ठिकाणी झालं दुसरं मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांची साक्षी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे अशा घटना घडवू नये असा एक टर्म ऑफ रेफरन्स जो आहे त्या टर्म ऑफ रेफरन्सला पूर्ण करायचा असेल तर मुख्यमंत्र्यांपर्यंत ही बातमी गेली की न गेली आणि किती वाजता गेली हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना सुद्धा साक्षीला बोलवावं असा आज मागणी त्या ठिकाणी करण्यात आली या दोन मुद्द्यांना धरून मला वाटतं माझी साक्षी संपली आहे असं आहे असं कमिशनने मला सांगितलं हय मोठा धक्का आहे आणि त्यांना दो, दोन दोन आठवड्यामध्ये सरेंडर व्हायला सांगितलेलं आहे मी असं म्हणेन हा कायद्याचा विजय आहे आणि बेकायद्या बाय बेकायद्याचा पराजय आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आमदार अपात्रतेच्या संदर्भात अठ्ठेचाळीस तास आता बाकी आहेत काय निर्णय ना मी असं म्हणेन की राहुल नागवेकरनी सुप्रीम कोर्टाला डिफाय केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की मी नाही देत निर्णय ना, काय करायचं करा। <laughs> ते करा सांगितलं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मीच मीच असताना राहुल नागवेकरांना म्हणतोय ना की ना ते सुप्रीम कोर्टच्या अंडर नाही तेव्हा त्यांनी सरळ म्हणा मी निर्णय नाही देत काय करायचं असेल ते करा कायद्याचं राज्य चाललं पाहिजे हे बरोबर आहे राहुल नागवेकर निर्णय देत नाही हे अत्यंत चुकीचं आहे हे मी मान्य करतो आहे परंतु राहुल नागवेकर स्पीकर म्हणून सुप्रीम कोर्टाच्या अंडर नाहीत तेव्हा सुप्रीम कोर्ट जे स्पीकरला स्वतःच्या ताब्यामध्ये घ्यायला बघतोय या निमित्ताने स्पीकर म्हणून राहुल नागवेकर यांनी सांगितलं पाहिजे मी देणार नाही मला जेव्हा द्यायचं आहे तेव्हा मी देईन स्पीकरवरती दबाव दबाव माणूस काढण्याचा सुप्रीम कोर्टाचा जो जो मार्ग आहे तो संविधानिक नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय स्पीकर हा सुप्रीम कोर्टाच्या कयतेखाली येऊ शकत नाही मी दुर्दैवाने सुप्रीम कोर्टाला आठवण करून देईन की सोमनाथ चॅटर्जी हे ज्यावेळेस लोकसभेचे स्पीकर होते त्यांना नोटीस पाठवण्यात आलं होतं आणि त्याने उलटा जबाब दिला होता नोटीस पाठवण्याला मी असणारा समन्स करतोय लोकसभेमध्ये आणि तू येत कसा नाही ते मी बघतो तेव्हा कुठं जाऊन असणारं भांडण थोडंसं टिकलं आणि सुप्रीम कोर्टाने मान्य केलं की आमची असणारी ही चूक झालेली आहे की स्पीकरला आम्ही नोटीस पाठवू शकत नाही नागवेकर हे राज्याचे स्पीकर आहेत सोमनाथ चॅटर्जी हे लोकसभेचे स्पीकर आहेत पण दोघांचा अधिकार समान आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे फक्त एवढंच आहे की राहुल नागवेकरांना म्हणणार आहे की तुम्हाला सोमनाथ चॅटर्जी होण्याची संधी मिळालेली आहे ती होऊनच जा तर अजूनपर्यंत तरी सरकारी वकिलांनी जर बोलवलं तरच नाहीतर नाही तर दुसरे राजकीय प्रश्न आहेत संजय राऊत आज असं म्हणाले की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक आहे प्रकाश आंबेडकर यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू आहे अपोदाची जागा त्यांनी लढावी असं सुद्धा आग्रह आमचा आहे ते माझी अस्तरीय या सगळ्या पक्षांना ऑफर आहे की अकोला हा काय फार महत्त्वाचा नाही मी लढलो काय न लढलो काय फार फरक पडत नाही ज्या कुठल्या पक्षाला अकोला लढायचं आहे त्यांनी असणारं लढावं त्यांच्यासाठी पूर्णपणे आम्ही असणारं काम करू परंतु तुमचा सीट शेअरिंगचा जो फॉर्म्युला आहे तो तरी असणारा बाहेर पडू द्या मी त्याच्यातला असणारा किंवा वंचित ही काही टार्गेट नाही त्याच्यामधलं किंवा तुमचं आणि काँग्रेस म्हणजे काय झाले ते सांगावं ॲटलिस्ट काँग्रेसबरोबर तुमचं काही झालं नसेल हे मी समजू शकतो पण एन सी बरो एन सी पी बरोबर तुमचा काय सीट शेअरिंगचा समझोता झाला आहे तो तरी असणारा शिवसेनेनी लोकांना सांगावं जसं आमच्याबरोबरचा असणारा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला तो त्यांनी कबूल ना आम्ही सांगितलेलं आहे की या दोघांबरोबर शिवसेनेचं झालं नाही तर चोवीस जागा ते लढतील चोवीस जागा आम्ही लढू माझं म्हणणं आहे की कोणी लढावं कुठल्याही पक्षाने लढवावं त्याच्यामध्ये माझा विश्वास आहे जो कोणी लढेल त्याला जिंकून आणेल मी जबाबदारी तुमच्यावरती आली ते, ते माझ्यावरती जबाबदारी नाही पण त्यांनी अकोल्याचं बाऊ करून त्यांनी असणारं स्वतःवरच्या ज्या जबाबदारी आहेत सीट शेअरिंगच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सीट शेअरिंगच्या जबाबदाऱ्या आजपर्यंत पार का पाडल्या नाही याचं कुठेतरी प्रामाणिकपणे त्यांनी जनतेला सांगावं एवढीच आमची असणारी इच्छा आहे नाही त्यांनी नीजा सरळ सांगा चोवीस जागा ते लढतील चोवीस जागा आम्ही लढतो झालं मी तर आपल्या समोरच आहे दिल्लीच्या बैठकीचं कारण महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत म्हणजे जयंत पाटील सुप्रिया सुळे तिकडून दोन नेते आणि तुमच्या सॉरी शिवसेनेचे दोन नेते तसं तुम्हाला कोणाला आमंत्रण आले कसं नाही आम्हाला कोणालाच आमंत्रण आले सर्व

मी वर्तमानपत्रातून वाचतोय की मला निमंत्रण येणार आहे मी त्याची वाट पाहतो <laughs> दुसरं दुसरं जे आहे ते मोदींनी असं सांगितलं आहे की त्या दिवशी दिवाळी साजरी करा मोदींचं टाळ्या वाजवण्याचं थाल्या वाजवण्याचं सजेशन आपण सगळ्यांनी मान्य केलं तसं हेही आम्ही असणारा मान्य करतो आहे फक्त एवढंच फक्त मोदींना आमची असणारे विनंती आहे की जे दारिद्र्य रेषेखालचे कुटुंब आहेत या दारिद्र्य दा रेषेखालच्या कुटुंबांना मोदींनी एक एक हजार रुपये द्यावे जेणेकरून ते असणारं बावीस तारखेला दिवाळी साजरी करू शकते हे जे दारिद्र्य दा रेषेचं जे कुटुंब आहे त्यांनी त्यांच्याच पैशातून साजरी दिवा दिवाळी साजरी करायचं असं जर सांगण्यात येत असेल आणि त्यांनी जर केली तर त्यांच्या मुलांना ते जे काही गोड खाना देणार देतील महिन्याभरामध्ये दोन तीन ठिकाणी सॅक्रिफाईस करावं लागेल अशी परिस्थिती आहे आणि म्हणून पंतप्रधानाची इच्छा की बावीस तारखेला दिवाळी साजरी झाली पाहिजे तेव्हा पंतप्रधानाची ही इच्छा पूर्तीसाठी त्यांनी दारिद्र्य रिषेखालच्या कुटुंबांना एक एक हजार रुपये द्यावं आणि मग <laughs> ते दिवाळी साजरी करतील अशी परिस्थिती आहे बारा तारखेला पंतप्रधान मुंबईमध्ये येतात ते चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे की इंडिया आघाडीतलं युती का होत नाही हा प्रश्न विचारण्याची संधी आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे त्याचा आपण वापर करा अशी माझी विनंती आहे आणि विद्यार्थ्यांची मागणी अशी आहे की सरळसेवा भरती ही एम पी एस सीतून झाली पाहिजे आणि एम सी एम पी एस सी सुद्धा यासाठी सक्षम आहे पण असं होत नाही आहे तर या सगळ्यावर तुमचं मत काय मध्यंतरी मी मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट आणि पोर्ट असे जे दोन भाग आहेत ज्याच्यातलं असणारं प्रमोशनचा इशू होता छत्तीस जणांचा मुख्यमंत्र्यांना मी असं म्हटलं की त्याच्यामध्ये पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही असाल नावं डिस्प्लेस करा त्यांनी ते मान्य केलं आणि पोर्टलच्या माध्यमातून ते आता डिस्प्ले करणार आहे शासनाला आता कॉन्ट्रोवर्सी कुठल्याही याची नसे हो होण्याची नसेल तर त्यांनी पोर्टल सिस्टम इंट्रोड्यूस करावा हो, परीक्षा झाली परीक्षा झालेल्या ना रँक त्यांची नावं डिक्लेअर करण्यात यावी छत्तीस पोस्ट असतील तर पहिले छत्तीस लागले कॉन्ट्रोवर्सी होतच नाही किंवा पोर्टल सिस्टम वापरावं आता बोला मी मागेच म्हणालो की झालं नाही तर आम्हाला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लढावे लागतील त्याच्यामुळे आमची तयारी सुरुवात आहे काय प्रपोजल तुमचा ऍक्सेप्ट ऐकतील काही ऐकलं नव्हतं असे दोन गोष्टी आहेत त्यांनी मोदीचं ऐकलं तर ते जेलच्या बाहेर त्यांनी माझं ऐकलं तर जेलच्या आत <laughs> कोणाचं ऐकतील तुम्ही मवियाच नेहमीप्रमाणे मागे त्यांनी असं तुम्हाला हे केलं पण यावेळेस त्यांचा एक प्लॅन आहे की दोन जागा तुमची बोलवण करायची आणि मग म मवियाची पूर्ण आघाडी करत तुम्ही त्याला मा, मान्यता देणार अकोल्याचं त्यांनी सुरुवातीला एक हे दिलं आहे तुम्हाला ज्याला आपण मी मुंबईमध्ये सुद्धा लढू शकतो त्याच्यामध्ये काय आहे मी पुण्यातून सुद्धा लढू शकतो काय त्याच्यामध्ये मी <laughs> उद्या असणाऱ्या वेळ युपीमध्ये जाऊन बदोईमध्ये सुद्धा जाऊन लढू शकतो मला चिंता नाही आहे कुठल्या काम मतदारसंघाची इतरांना मतदारसंघाची चिंता असते मला मतदारसंघाची चिंता नाही या गा राज्य साथ साथ एक, <coughs> एक लक्षात घ्या की आता आरक्षण द्यायचं म्हटलं तर सुप्रीम कोर्टाला विचारल्याशिवाय तुम्हाला आरक्षण देता येणार नाही कारण का निर्णय झालेला आहे तेव्हा मी या सरकारला असं म्हणते प्रामाणिकपणे तुम्ही सांगा की बाबा कमिशनने त्यांचा अहवाल जरी दिला तरी तो अहवाल आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये सादर करावा हो लागेल आणि तो अहवाल जर सुप्रीम कोर्टाने मान्य केला तरच आम्ही तुम्हाला सर्व देऊ शकतो प्रामाणिकता ठेवली तर मी असं म्हणेन की महाराष्ट्रातली जनता ऐकेल तुम्ही नुसतं फसवत राहिलात तर तुमच्या विरोधात ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही